कोल्हापूरचा राजा, कोल्हापूरचा राजा, गोल सर्कल, गोल सर्कल, गोल सर्कल.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय 90.4 Mango FM आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात पहिलं तर तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. लाडक्या बाप्पांचं आगमन झाले आणि यंदाचा गणेशोत्सव हा आपण राज्य महोत्सव म्हणून साजरा करतोय महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत. आणि त्याच निमित्तानं आपण कोल्हापुरातल्या प्रतिष्ठित मंडळांबद्दल माहिती घेतोय. म्हणूनच आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत रंकाळावेस गोलसर्कल मित्र मंडळाचे अध्यक्ष कुणाल पाटील. तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की आपल्या या मंडळाची स्थापना कशी झाली आणि एकूणच प्रवास कसा होता?
आमच्या मंडळाची स्थापना ही सन 26 डिसेंबर 1978 साली झाली.
हं,
ही स्थापना स्वर्गीय प्रकाश मनोहर पाटील व नानासाहेब गवळी तसेच दीपक रेपे, रमेश साळुके यांनी स्थापना केली.
हं, हं,
सदर प्रवास हा म्हणायचा झाला तर पहिला सुरुवात ही लहान मूर्तीपासून झाली होती.
हं,
तसेच कोल्हापुरात प्रथमतः आमच्या मंडळापासून सुरुवात झाली हलता देखाव्याची.
हं,
तसेच हा हलता देखावा सन 2000 सालपर्यंत आम्ही कंटिन्यू ठेवलेला होता.
हं, हं, हं,
2000 साली 26 जानेवारीच्या परेडची एक आम्ही हलता देखावा केला होता.
हं,
तो शहीद अभिजित सूर्यवंशी यांच्या स्मरणात आम्ही केलेला होता.
हं, हं,
त्याला आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळालेला होता.
हं,
तसेच असे आणखीन भरपूर देखावे आम्ही इथपर्यंत केलेले होते.
हं,
त्यानंतर ना आमच्या 2014 साली असा एक विषय झाला की लालबागच्या राजाला कोल्हापूर जिल्ह्यातून किंवा पश्चिम महाराष्ट्रातून सर्वाधिक जास्त भाविक दर्शनासाठी जातात.
हं. बरोबर.
मग त्याच्यासाठी आपल्या इथे काय करता येईल का, ती मूर्ती आपल्याला मिळेल काय, याचा आमचा एक विचार आला डोक्यात.
हं,
ही जी कल्पना होती ही कल्पना गणेश पाटील याच्या डोक्यात आली की बाबा आपण हा गणपती कुठून आणूया, आपल्याला मिळतोय का, त्या मूर्तिकाराला आपण भेटूया आणि हा आपल्याला मूर्ती देतो का हे पाहूया असं ठरलं.
हं, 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 हं,
पण जायचं कोणीकडं, त्याचा संपर्क कसा साधायचा हे आम्हाला लक्षात येत नव्हतं.
हं, हं,
मग आम्हाला एक रत्नागिरीचे प्रसन्न आंबुलकर म्हणून आहेत, ते धंदेवाईक आहेत.
हं,
मग त्यांच्यामार्फत आम्ही आत्ताचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांच्याशी संपर्क साधला.
हं,
मग त्यांच्याकडूनच आम्हाला गणेश मूर्ती त्यांच्याकडून मिळाली.
हं,
मग 2014ला आम्हाला जो प्रतिसाद मिळाला तो जरा कमी प्रमाणात होता, कारण की कोल्हापुरात प्रथमतः मुंबईहून गणपती आणणारं प्रथम मानाचं मंडळ असेल तर रंकाळावेस गोलसर्कल हे मंडळ आहे.
हं. बरोबर.
तसंच पहिल्यांदाच हे करताना आम्हाला गणपती आणायचा कसा, तिकडून येताना किती वेळ लागेल, त्याला काय प्रोसेस करायला लागेल हे आम्हाला काही माहीत नव्हतं. पहिल्या वर्षी आम्हाला गणपती आणताना पावसाचा पण सामना करावा लागला. तसेच गणपती आणताना आमचे 24 तास त्यामध्ये गेले.
हं.
परत त्यावर्षी सगळं नियोजन हे सगळ्यांनी मिळून एकत्र केलेलं होतं. परत आपल्याला 2014 साली हा गणपती आणायचा हे ठरल्यावर मग आम्ही मोठ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली.
हं. हं.
यामध्ये धनाजी पाटील, शरद पाटोळे, सतीश नलगे, तसेच दीपक निंबाळकर, सचिन पाटील, परत उदय जाधव, तसेच आशिष जोशी, सागर आळवेकर, परत अभिजित पाटील, गणेश पाटील, रुपेश बागल ह्या सर्वांच्या मताने ठरलं की आपण ही मूर्ती आणायचीच.
हं. हं. हं.
संभाजी पवार, तसेच रुपेश पाटील, शैलेश टांगसाळकर, परत अभिजित टांगसाळकर आणि शिवाजी जामदार यांचेही सहकार्य लाभलेले आहे.
हं.
मग हा संदर्भ ठरल्यावर, सगळं ठरल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकमताने निर्णय घेतला की आपण काहीही करून ही मूर्ती आणायची. मग ह्या संकल्पनेतून आम्ही 1-2 वर्ष आम्ही मूर्ती आणली.
हं.
तसा जसजसा सर्वांना कळायला लागलं की बाबा मूर्ती ही कोल्हापुरात बसायला लागल्या, तसं तसं आम्हाला त्या ह्याच्यातून सगळीकडून प्रतिसाद मिळायला लागला.
हं. हं, हं.
मग आम्ही सामाजिक उपक्रम करण्याचं ठरवलं, कारण की 11 दिवस एवढी गर्दी होत्या म्हटल्यावर आपण काहीतरी सामाजिक उपक्रम करूया, हा विचार सगळ्यांच्या डोक्यात आला.
हं, हं. बरोबर.
मग आम्ही आरोग्य शिबिर घ्यायला लागलो.
हं.
पहिल्या वर्षी आम्ही नेत्रदान, अवयवदान याचे आम्ही सर्वांनी कार्यकर्त्यांनी मिळून फॉर्म सबमिट केले.
हं. हं. हं.
तसेच महाराष्ट्र शासनाने लेक वाचवा अभियान चालू केलं होतं.
बरोबर.
त्याच्या अंतर्गत आम्ही पोस्टर्स लावणे आणि जनजागृती करणे, लेक वाचवा हाही उपक्रम राबवला.
हं.
रक्तदान असू दे, महापालिकेच्या ह्याच्यासाठी किंवा CPRच्या याला ब्लड बँकेला लागणारे रक्त, त्यांच्यासाठी आम्ही रक्तदान शिबिर पण घ्यायला चालू केलं.
हं.
रक्तदान शिबिर आता मागच्या वर्षी 400+ रक्तदानदात्यांनी रक्तदान केलेलं आहे.
हं.
तसेच आम्ही वृक्षारोपणही केलेलं आहे. मातोश्री वृद्धाश्रमला आमच्याकडून वर्षातून एकदा तरी आम्ही मातोश्री वृद्धाश्रमला काय लागते ते धान्य वगैरे काहीही मदत करतो.
हं.
तसेच एक वर्ष आम्ही 5 विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च आम्ही देखील तोही उचललेला होता. तसं बघायला गेलं तर एक कराळे म्हणून एक व्यक्ती होती, ती महाराष्ट्राकडून क्रिकेट खेळते, ते अपंग आहेत, त्यांच्या मुलगीला ऐकू येत नव्हतं.
हं.
मग त्यांच्या मुलगीला ऐकू येण्यासाठी तिने आमच्या मंडळाकडे संपर्क साधला की मला मुलगीसाठी श्रवणयंत्र घ्यायचं आहे आणि तुमच्याकडून का आम्हाला काही मदत होईल का?
हं.
मग आम्ही ठरवलं की बाबा काय असेल ते यांचं आपण श्रवणयंत्र काय येईल ते आपण देऊ, ते आम्ही त्यांना दिलं.
हं.
परत एक आमच्या गल्लीतील एक गरजू मंडळातला कार्यकर्ता होता, त्याच्या पण ऑपरेशनसाठी आपण मदत केली. असे कित्येक जणांना मंडळाकडून उपचारासाठी किंवा ह्याच्यासाठी आम्ही योगदान दिलेलं आहे.
म्हणजे सामाजिक भान असो किंवा पारंपरिक भान असो, ते जपत आपलं मंडळ कायम पुढे जात आले.
आता दरवर्षी ना आपला गणेशोत्सव हा खूप आकर्षणाचा बिंदू असतो, बरोबर? तर यावर्षी काय नियोजन आणि कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा केला जातो?
आता ह्या वर्षी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रात जरी म्हटला तर सर्वप्रथम आगमन सोहळा म्हणजे महाराष्ट्रातला पहिला आगमन सोहळा हा आमचा होतो.
हं. वाह! हो.
ही सुरुवात, ही संकल्पना होती ही गणेश पाटील याची होती.
हं.
याने सर्वांना पटवून दिलं की आपण असं असं आगमन सोहळा सुरुवात करूया, यातून काहीतरी नवीन हे होईल, गणेशोत्सवाचा आरंभ होईल, ही त्याची संकल्पना होती.
हं. बरोबर. हं.
ह्या संकल्पनेला सगळ्यांनीच साथ दिली, सर्व कार्यकर्त्यांनी किंवा ह्यांनी.
हं.
त्यातून आत्ता हा सोहळा इतका मोठा झालेला आहे की महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर पण आपलं कोल्हापूरचं नाव तसेच आमच्या कोल्हापूरच्या राजा रंकाळा गोल सर्कलचं नाव देखील मोठं झालेलं आहे.
हं. हो.
मग ह्या वर्षी आम्ही आरोग्य शिबिरमध्ये नेत्रदान आहे, तसंच रक्तदान आहेच, परत सर्व रोग निदान शिबिर पण देखील घेतलेलं आहे आपण.
हं. हं, हं.
परत दाताचं पण आपण हे करतोय, म्हणजे त्याचं पण आपण शिबिर भरवतोय.
हं.
म्हणजे ज्यांना कोणाला गरजू असेल त्यांना आमच्यामार्फत त्या हॉस्पिटलला कमी खर्चात त्यांना फायदा होऊ शकतोय.
हं. हं, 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 हं.
असे देखील आमच्याकडे हॉस्पिटल्स आहेत की तिथं आम्ही काय लागेल किंवा काय कमी ह्याच्यात कोण हे असेल तर तिथं आम्ही त्यांना सांगून डॉक्टरांशी संपर्क साधून कमी खर्चात करण्याचा हे आग्रह धरतोय व त्यांचाही आम्हाला सपोर्ट चांगला मिळतो.
हं. हं, हं.
तसेच कोरोना काळात आम्ही दुधाळी परिसर असू दे किंवा रंकाळा परिसरात आमच्या मंडळाच्या परिसरामध्ये कोरोना काळात होमिओपॅथिक लसीचे गोळ्या ज्या होत्या त्या वाटण्याचं काम केलं.
हं.
तसेच 2019ला जो पूर आला होता तो आमच्या भागात दुधाळी एरियात पूर मोठ्या प्रमाणात येतो.
हं.
त्यावेळी आम्ही हॉस्पिटल एरिया आमच्या इथं खूप जास्त असल्यामुळे हॉस्पिटलमध्ये पण देखील पाणी गेलेलं होतं, पेशंट एक एक आत अडकलेले होते किंवा डॉक्टर्स लोकांची मशिनरी असतील त्या सगळ्यांना आम्ही बाहेर काढण्यासाठी आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मदत केली.
हं.
तसेच त्यावेळी पेशंट लोकांना फळे वाटप किंवा जेवण, कारण की परगावची ग्रामीण भागातली आमच्या इथं दवाखान्यात येतात, त्यांना आम्ही हेही देखील त्यांच्यासाठी सोय केलेली होती. तसेच सन 2019ला जेव्हा पूर आला होता त्यावेळी मंडळाकडून आम्ही पूरग्रस्तांसाठी मंडळाकडून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देखील आम्ही चेक सुपूर्द केला होता.
हं.
आमच्यामार्फत जेवढं जमते पूरग्रस्तांसाठी ते देखील आमच्या मंडळाकडून सुपूर्द करण्यात आलेलं होतं.
हं. वाह! नाही, खरंच कौतुकास्पद काम करताय. मला सांगा, की आपल्या या मुलाखतीनिमित्त तुम्हाला आजकालचे जे तरुण मुलं आहेत, मुली आहेत किंवा तरुण मंडळ आहेत, त्यांना काय संदेश द्यायचा आहे?
मला असं म्हणायचं आहे की सर्वांनी डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करावा.
हं. हं.
यावर्षी आम्हाला पोलिसांनी देखील आवाहन केलं होतं आगमनाच्या वेळी की तुम्ही डॉल्बी न लावता स्टँडिंग डॉल्बी लावा, ते पण तुम्ही सरकार म्हणजे शासनाने दिलेल्या नियमाच्या ह्याच्यात लावा आणि आम्हाला सहकार्य करा, असं आम्हाला पोलिसांनी बोललेले होते.
हं. बरोबर. हं.
त्यावेळी आम्ही त्यांना देखील सहकार्य केलं. त्यांचा आम्ही हे ठेवून भान ठेवून आम्ही स्टँडिंग साऊंड लावलेला होता, ते पण त्यांच्या नियमानुसार लावलेला. आणि ह्यावेळी त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं आणि आमच्याकडून सहकार्य झालं त्यांना, त्यामुळे त्यांनी पण देखील आमचे आभार मानले की आबा तुम्ही आम्हाला सहकार्य केला, कारण की आम्ही कोणालाही म्हणजे पब्लिकला किंवा कोणालाही त्रास व्हायला नको यासाठी आम्ही यावर्षी तावडे हॉटेलच्या इकडं न थांबता पुढे कंटिन्यू चालत आलो. त्यामुळं गर्दी आणि ट्रॅफिकचा पण ह्यावेळी पोलिसांनी नियोजन चांगलं केलेलं होतं यावेळी ट्रॅफिकचं, त्यामुळे ह्यावेळी ट्रॅफिकचं पण गर्दी व्हायचं प्रमाण कमी झालं होतं.
हं, हं, हं.
त्यामुळं पोलिसांचं पण ह्यावेळी सहकार्य आम्हाला चांगलं लाभलेलं होतं. माझी सर्व मंडळांना एक विनंती आहे की यावर्षी गणेशोत्सव काळात विसर्जन मिरवणुकीमध्ये लेसरचा वापर टाळावा, कारण की लेसरमुळे लोकांच्या डोळ्यावर जर लेसर पडली किंवा काय तर त्यांची दृष्टी जाऊ शकते.
हं.
त्यामुळे लेसरचा वापर हा टाळावा. तसेच डॉल्बी ही वापरायचं जरा टाळण्याचे बंद करावे आणि एक पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा.
नक्कीच मला वाटतं की तुम्ही जे सांगितले ते आपली मंडळ ऐकतील आणि आपला रंकाळवेस गोल सर्कल मित्रमंडळ दरवर्षी पारंपरिक आपली पद्धत जपत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करत आलाय. तर धन्यवाद तुम्ही इथं आलात, तुमचा एवढा चांगला प्रवास आम्हाला सांगितलात आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी 90.4 Mango FM कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला गणेशोत्सवाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आणि कोल्हापूरकर हे होते रंकाळवेस गोल सर्कल मित्रमंडळाचे अध्यक्ष कुणाल पाटील. सो परत एकदा खूप खूप धन्यवाद कोल्हापूरकर. ऐकत रहा 90.4 Mango FM. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. स्टे ट्यून आणि एन्जॉय करा ही मस्त मस्त कमाल धमाल गाणी.
कोल्हापूरचा राजा, कोल्हापूरचा राजा, गोल सर्कल, गोल सर्कल, गोल सर्कल.